नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना, प्रत्येक वेळेस कसं मी साडी दाखवते, ड्रेस मटेरियल दाखवते आणि कुर्तीज पण कलेक्शन मी दाखवते, पण कस्टमरची जरा रिक्वायरमेंट होती की मॅम जरा नाईटीचे कलेक्शन दाखवा की आम्ही हाऊसवाईफ आहोत, आम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे, नाईटीचे कलेक्शन बेस्ट आहेत म्हणे आपल्याकडे, तर काही कलेक्शन असे दाखवा की आम्हाला पर्चेसिंग करायचं आहे आणि आम्हाला एक स्वतःचा बिझनेस पण सुरुवात करायचा आहे. तर त्यांच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवते प्रॉपरली. तर मित्रांनो, कसं आपलं अजमेरा फॅशन रिअल मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने आणि आम्ही सगळ्या कलेक्शन आपल्या इथे सेट टू सेट प्रोव्हाइड करतो. तरीही जर तुम्हाला इथे एकदा ना एकदा येऊन व्हिजिट करायचं असेल, कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. जर इन केस तुम्हाला इथे नाही जमत असेल यायला की बाबा आमचं बजेट तेवढा नाही आहे, पण आम्हाला थोडासा बजेट आम्हाला वाचवायचं आहे आणि ऑनलाईन ऑर्डर देऊन आम्हाला कलेक्शन मागवायचं आहे आणि आम्हाला बिझनेस करायचा आहे म्हटलंही तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. कसं का स्क्रीनवरती जे नंबर्स प्रोव्हाइड केलेले आहेत तिथे कॉल करून तुम्ही सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन घरी बसून मिळवू शकता. तर आज आपण सुरुवात करणार आहोत नाईट सूटपासून, कारण की नाईट सूटची आता जास्तीत जास्त डिमांड चालू आहे मार्केटमध्ये. तर त्या अकॉर्डिंगली मी आपल्याकडे कलेक्शन आणलेले आहे. टी हे शर्ट मॉडेलमध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि क्वालिटी मी सांगायला गेलं ना, आता सध्याला कसं विंटर येणार आहे, तर विंटर कॉन्सेप्टच्या हिशोबाने हे तुम्हाला अगदी जबरदस्त बनणार आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता जे बॉटम तुम्हाला मिळणार ना, जॉगर्स बॉटम पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉलर नेक पॅटर्न दिलेला आहे आणि सोबत तुम्हाला ऑल सायझेस इकडे आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे. आणि तशामधलेही काही कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार. आता आपण पाहिलो की शर्ट मॉडेलमध्ये, तर आता आपण पाहूयात की टी शर्ट मॉडेलमध्ये. आणि टी शर्ट मॉडेलमध्येही आपल्याकडे थ्री फोर्थ आणि फुल पॅन्टमध्येही इथे कलेक्शन अवेलेबल आहे, प्लाझो पॅन्टमध्ये आणि विथ तुम्हाला थ्री फोर्थ पॅन्टमध्ये. जसं की आता आपण शर्ट मॉडेलमध्ये पाहिलो ना की जॉगर्स मॉडेल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्लाझो सेटमध्येही आपल्या इथे अवेलेबल होऊन जातं. तर जसे की आता आपण हा कलेक्शन पाहतो, हे आपल्याला फुल बॉटममध्ये मिळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता टोटली सहा पीसचा तुम्हाला सेट मिळणार आहे. सहाच्या सहा कलर्स तुम्हाला इथे डिफरंट भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रत्येक टी शर्टचा जो डिझाईन आहे ना तेही तुम्हाला डिफरंट डिफरंट इथे पाहायला मिळत आहे. आणि हे थ्री फोर्थ पॅटर्नमध्ये मिळणार आहे तुम्हाला. फॅब्रिक जे तुम्हाला अगदी सॉफ्ट कॉटन मटेरियलमध्ये मिळणार आहे. तर दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवते, ही म्हणलं तर थ्री फोर्थ पॅटर्नमध्ये ही देखील तुम्हाला सहा पीसचा सेट मिळणार आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता प्रत्येक टी शर्टचा मॉडेल तुम्हाला डिफरंट डिफरंट मिळणार आहे. हा देखील तुम्हाला सहा पीसचा सेट मिळणार आहे. डिझाईन तर तुम्ही पाहू शकताय. आणि आता कसं आहे, आपण आता सुरुवात केली आहे की आपण नाईट सूट्समध्ये. तर आता आपण पाहूयात की नाईटीचे कलेक्शन, कारण की कसं आहे आता मार्केटमध्ये जो ट्रेंड आलेला आहे ना तोच कलेक्शन आम्ही या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा बरं का मित्रांनो. तर आता मी नेक्स्ट कलेक्शन आपल्यासमोर आणलेले आहे कॉटन मटेरियलमध्ये फुल नाईटी कलेक्शन. आणि साईजची जर मी गोष्ट करू ना, फुल साईज फ्री साईजमध्ये तुम्हाला ही कलेक्शन पाहायला मिळते. पाहू शकता गुंड्यांचं इथे काम केलेलं आहे, गुंडीन पॅटर्नमध्ये तुम्हाला हे डिझाईन दिलेलं आहे. व्ही नेक पॅटर्नचा इथे यूज केलेला आहे, एक डिझाईन तुम्ही पाहू शकता. आणि स्लीवचं जर मी गोष्ट करू, स्लीव्ह तुम्ही पाहू शकता अगदी तु-, म्हणजे आपल्या साईज अकॉर्डिंगली आपण ह्याला मार्जिन देऊ शकतो. नेक्स्ट कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे ही वाली कलेक्शन. जसं की तुम्ही पाहू शकता हे देखील गुंड्यांचा काम केलेलं आहे आणि टोटली तुम्ही पाहू शकता गोट पॅटर्नचा ह्याच्यावरती डिझाईन दिलेला आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला एक छोटासा पॉकेट दिलेला आहे. म्हणजे नाईटीजमध्ये आपल्या इथे डिफरंट डिफरंट प्रकारचे डिझाईन्स तर आम्ही तुम्हाला इथे अवेलेबल करून देऊ. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुमच्यासमोर आणलेली आहे ही ही खूपच सॉफ्ट मटेरियल फॅब्रिक आहे बरं का मित्रांनो, खूप सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. तुम्ही पाहू शकता वॉश केल्यावरती ही तुम्हाला कशा प्रकारचा प्रॉब्लेम नाही देणार आहे. अजमेरा फॅशनची खासियतच हे आहे मित्रांनो की आम्ही सगळ्या कलेक्शन तुम्हाला कमी प्राईजमध्ये तर देऊ, तीही तुम्हाला अगदी क्वालिटी वाईज, कारण की आपण क्वालिटी मेंटेन केलं तर तुम्ही तुमच्या कस्टमर्सना क्वालिटी मेंटेन करणार ना, आणि तुमचे कस्टमर तुम्हाला क्वालिटी मेंटेन करणार केलं असेल आणि तरी तुमचे ते कस्टमर तुमच्यासाठी रेग्युलर होईल आणि तुम्ही आमच्यासाठी रेग्युलर होईल. तर ह्याचा मागचा आमचा उद्देश काय आहे की मित्रांनो की तुम्हीही चांगला बिझनेस करावा आणि तुमच्यासोबत आम्हीही चांगला बिझनेस करावा. जसं की तुम्ही पाहता ही व्हरायटी, हे व्हरायटीमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्याला डोरी पॅटर्न दिलेला आहे. अशा आपल्या साईज अकॉर्डिंगली आपण ह्याला टाईट लूज करू शकतो. ते डोरी पॅटर्न आपल्याला दिलेला आहे, गुंड्यांचा आपल्याला एक डिझाईन दिलेला आहे. सोबत हे तुम्ही जे पॅटर्न पाहता ना हे बॅकला जर तुम्ही ते कट करून सुद्धा ही तुम्ही ॲज अ फिडिंग नाईटी सारखाही यूज करू शकता. जसं की तुम्ही पाहू शकता लेस बॉर्डरचं काम आपल्याला दिसणार आहे. सोबत ह्याच्या प्रकारचे कलेक्शन नव्हे तर मी अजून तुम्हाला एक फिडिंग नाईटीचे एक नवीन कलेक्शन दाखवणार आहे. जसे की तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये जास्त चाललं जातं, पण दुसऱ्या वस्तूंपेक्षा आपल्या इथे जे कलेक्शन तुम्हाला भेटेल ना तोही कमी किमतीमध्ये कलेक्शन तुम्हाला भेटतोय. तुम्ही पाहू शकता फिडिंग नाईटीसारखे आपल्याला इथे एक चेन पॅटर्न दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता एक झिप पॅटर्न आपल्याला इथे अवेलेबल आम्ही तुम्हाला करून दिलेला आहे. दोन्ही पॅटर्नला तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर चार्ट जे आहे ते आपल्याकडे भेटून जातं. सर्वात जास्त मला क्वेश्चन हा येतो की मॅम तुम्ही कलेक्शन दाखवता, प्राईस का नाही मेन्शन करत आहे? प्रत्येक जर तुम्ही कलेक्शन जर मला प्राईस मेन्शन केला तर आम्हाला परचेस करायला इझी पडेल. जे रेग्युलर बिझनेस करतात त्यांना माहीत असेल की आम्ही म्हणजे कुठलेही होलसेलर प्राईस का नाही मेन्शन करत आहे, कारण की त्यांना त्यांच्या सिटीमध्ये विक्री आणि ख-, विक्री देण्या करण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम होतं. तर आता मी काय करणार आहे की मला कस्टमरची जास्त रिक्वायरमेंट ही पण आली होती की मॅम कलेक्शनचा सेट कशा पद्धतीनं राहील त्याचा एक तुम्ही एक्झाम्पल द्याल का, तर मी आज तुम्हाला देणार आहे. ही एक नाईटी मिळणार आहे. चला मी एक नाईटी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारचं नाईटी राहणार आहे. पाहू शकता ह्याच्यामध्येही तुम्हाला एक छोटासा पॉकेट मिळणार आहे आणि पॉकेटची साईज देखील तुम्ही पाहू शकता. सोबत ह्याची जी डिझाईनची मी जो गोष्ट करू तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बॉक्स पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे आणि सोबत ते एम्ब्रॉयडरिंग पॅटर्न सोबत आपल्याला इथे काय केलेलं आहे, रिअल मिरर वर्क नाही आहे मित्रांनो, हे फॉईल मिरर वर्कचं काम आहे. फॉईल मिरर वर्क असतात ना त्याचं काम दिसणार आहे तुम्हाला. अगदी लाईट वेट फॅब्रिक आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन तुम्ही कलर चार्ट पाहू शकता.
याच्यामध्ये तुम्हाला पाचचा कलर भेटणार आहे. सगळा अगदी कलर वेगवेगळा तुम्हाला इथे दिलेला आहे. म्हणजे आता जे आपण ओपन केलेले आहे ते एक कलर आणि हे एक चार कलर, म्हणजे सगळ्याच्या सगळ्या कलर्स तुम्हाला चार्ट इथे भेटत आहे, जी इझिली तुम्ही तुमच्या कस्टमरना इझिली सेल करू शकता. अजूनही काही कलेक्शन पाहायचं असेल, जसं की तुम्ही पाहू शकता सगळ्या कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये शेअर नाही करू शकत. हे सगळ्या कलेक्शन तुम्ही घरी बसून इझिली WhatsApp थ्रू पाहू शकता, नाहीतर व्हिजिट करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला माझी थोडी इन्फॉर्मेशन आणि हे कलेक्शन आवडलीच असेल. अजून काही कलेक्शन पाहायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मी त्याच्या धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत टेक केअर, जय महाराष्ट्र.